केळीचा हलवा बनवण्यासाठी चार चमचे तूप घातले. आणि केळी चार केळी स्मॅश करून घेतले. ते आता ते कढईमध्ये घा घालणार. आणि ते छान परतून घेणार. त्याच्यामुळं केळीचा हलवा छान होते. ते परतून घ्या घ्या परतून घेणे. हे बघा, छानपैकी परतून घेतलं आहे. आता थोडं उशीर परतून घेणे. नंतर ज्या वाटीनं आपण केळी मोजलो, एक वाटी जर केळीचं स्मॅश असलं ते मिक्सरमधनं काढलं तरी चालते. असं हे करून घ्यायचं छानपैकी. आणि ह्याच्यात आपण त्याच वाटीनं साखर मोजून घेतलेलं आहे. हे बघा, साखर तेवढं पाऊण वाटी मोजून घेतलेलं आहे. ते ह्याच्यात घालणे कढईत आणि छानपैकी ते साखर पूर्ण हे होईपर्यंत हलवत राहणे. येता जाता हलवलं तरी चालते. छान होते केळीचा हलवा. केळी बाद झालं म्हणून टाकून द्यायचे नाही. हे असं प्रकार आपण हलवा के केलं तरी चवीला छान लागते आणि चपातीबरोबर लहान मुलांना तर खूप आवडते. हे बघा कसं छान शिजते. आणि हे जरी तुम्ही वाटीत काढून ठेवलं तरी आठ दहा दिवस अजिबात बाद होत नाही. प्रमाण जरी जास्त घेतलं आणि क केलं तरी छान राहते. चपातीबरोबर खरोखर छान लागते. करून बघा, मग सांगा मला कमे कमेंटवर कसं लागलं. जर माझ्या हे चॅनल आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. हे झाले बघा केळीचा हलवा. मस्त चपातीबरोबर खूप छान लागतो.